कुमार तुकाराम, राहणार अक्करवाई, तालुका जिल्हा लातूर येथील शेतकरी आहे. आमची गट नंबर 66 67 मध्ये जमीन 2008 साली भाड्याने घेतलेली आहे. त्या जमिनीचं भाडं 2008 ते 20 पस्तोरचं आम्हाला भाडं दिलं नियमानुसार. 2008 ते 20 पर्यंत भाडं दिलं. नंतर आज भाडं 5 वर्षाला भाडं द्यायला तयार नाही. बरं, आम्ही भाडं देणं होत नसेल तर जमीन परत मागू लागला. जमीन परत मागणी करायला गेल्यावर आम्हाला आव्हाड करा म्हणतात. आव्हाड म्हणजे नियमानुसार नाही. 8 लाखांना जमीन द्या, 10 लाखांना जमीन द्या, असं आमच्यावर अन्याय करत आहेत. तरी आम्ही बऱ्याच वेळेस निवेदन दिली. 2 दिवसांना उपोषणाला बसलेलो आहोत. इथे MIDCची RO इथे यायला सुद्धा तयार नाही. आमची मूळ जमीन घेणार MIDC RO आहे आणि ती RO कडे गेल्यावर पैसे मागणीसाठी SDO कडे, कलेक्टरकडे जावा म्हणते. भाडं आतापर्यंत RO न दिलेलं आहे, तर आज कलेक्टरकडे सभा भाड्याला द्यायचं आम्हाला. मग आम्ही काल परवा कलेक्टर तिथं विमानतळावर उपोषण केलं की आमची जमीन तोडायला परत द्या. लगे आम्हाला पोलीस मागून बंदोबस्त केला की इथं हात लावायचा नाही. म्हणजे सरकार जगू दिना आणि सरकार वाचू दिना गेले.
तुकाराम बारबोले, राहणार अक्खरवाई, गट नंबर 66 67 मधील आमच्या जमिनी 2008 साली आपलं एअरपोर्ट, आपलं MIDC वाल्यांनी, माननीय इंगळे साहेबांनी ताब्यात घेतलेली आहे. तेव्हापासून 2008 ते 2020 पर्यंतचं भाडं दिलेलं आहे. 2020 पासून 2025 पर्यंतचं भाडं मागण्यासाठी आम्ही वारंवार MIDC office, Nare madam, पुन्हा जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे, पुन्हा MIDCचे रागिनी सरोदे मुंबई यांच्याकडे सतत पाठपुरावा केला, तरी सुद्धा आम्हाला भाडं द्यायला तयार नाहीत. उद्योगमंत्र्याला आम्ही आपले हे दिले, लेटर दिलेत, मुख्यमंत्र्याला दिलेत निवेदन. मुख्यमंत्र्यांनी आणि उद्योगमंत्र्यांनी बी आमची काही दखल घेतली नाही. शेवटी आम्ही एक महिन्याखाली विमानतळ लातूर येथे उपोषणासाठी एक दिवसाचं उपोषण केलं. एकतर आम्हाला आमचं भाडं द्या, नाहीतर जमीन आमची आम्हाला परत द्या आमच्या आमच्या शेतकऱ्याची, नाहीतर लगेच आम्हाला पोलीस आले, नाहीतर तुम्हाला अटक करतो म्हणून आम्हाला उपोषण सोडवायला लावले त्या दिवशी. नंतर आम्ही उपोषणाचा इशारा दिला कलेक्टर मॅडमला, SP ऑफिसला की आम्ही 1 तारखेला उपोषण बसणार. आम्ही जोपर्यंत आमचं भाडं देत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही. एखादं मेलं तरी बी त्याची जिम्मेदारी कलेक्टर मॅडम, इंगळे साहेब MIDCचे आणि नरे मॅडम ही जिम्मेदार राहतील म्हणून आम्ही असं निवेदन पण त्यांना दिलेलं आहे. नाहीतर आम्ही सहकुटुंब शेतकरी आम्ही आत्महत्या केल्याशिवाय आम्हाला पर्याय नाही म्हणून.